Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण तालुक्यातील ओझर चनकापूर येथे शेतीच्या वादातून दोन गटांमध्ये तुफान हाणामारी झाली असून यामध्ये तीन व्यक्ती गंभीररित्या जखमी झाल्या आहेत. या प्रकरणी पोलिसात एकमेकांविरुद्ध विविध गंभीर कलमान्वये गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. याबाबत पोलिसांच्या माहितीनुसार सविस्तर वृत्त असे की, दिनांक 2 जानेवारी 2025 रोजी सकाळी 8 वाजेच्या सुमारास फिर्यादी जयवंत निंबा मोरे आणि त्यांच्या पत्नी शेतातील जनावरांच्या गोठ्यातील शेण काढत होते. यावेळी प्रकाश बारकू खैरनार, ज्योती प्रकाश खैरनार, महेश प्रकाश खैरनार, सागर प्रकाश खैरनार आणि राणी संजय पाटील यांनी जमाव जमून हल्ला केला. संशयित आरोपींनी लोखंडी गज, कोयता आणि लाल मसाल्याचा वापर करून जयवंत मोरे यांच्यावर हल्ला चढवला. महेश खैरनार याने कोयत्याचा वार करत जयवंत मोरे यांना ठार मारण्याचा प्रयत्न केला. या हल्ल्यात जयवंत मोरे गंभीररित्या जखमी झाले, तर मध्यस्थी करण्याचा प्रयत्न करणाऱ्या केशव मोरे आणि धनंजय मोरे यांनाही डोळ्यात लाल मसाला टाकून बेदम मारहाण करण्यात आली. फिर्यादीच्या पत्नीला आरोपी ज्योती खैरनार आणि राणी पाटील यांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. संपूर्ण घटनेत पीडित पक्षाला शारीरिक आणि मानसिक त्रास सहन करावा लागला आहे, अशा आशयाची फिर्याद आभोणा पोलिसात देण्यात आलेली आहे. तर दुसरीकडे क्रॉस कंप्लेंट दाखल करत फिर्यादी महेश प्रकाश खैरनार यांच्या फिर्यादीवरून आरोपी जयवंत निंबा मोरे, धनराज तुळशीराम मोरे, केशव जगन्नाथ मोरे, सोमनाथ तुळशीराम मोरे, नंदकिशोर शंकर मोरे, कल्पेश धनराज मोरे, शंकर तुळशीराम मोरे, पंकज उर्फ बाळा शंकर मोरे, जगन्नाथ नामदेव मोरे, सर्व राहणार ओझर, तालुका कळवण, जिल्हा नाशिक यांनी देखील खैरनार कुटुंबाला तुम्ही उपरे आहात, तुम्ही शेतात या, तुमचे तंगडे तोडतो अशी धमकी देऊन लाथाबुक्क्यांनी मारहाण करत खैरनार यांच्या शेतात प्रवेश करून वाईट साईट शिवीगाळ करून खैरनार यांच्या घराच्या ओट्यावर जयवंत निंबा मोरे यांनी मिरची पावडर फेकून आम्हाला लाठ्या काठ्यांनी मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिली, अशी आशयाची तक्रार खैरनार कुटुंबियांनी आभोणा पोलिसात दिली आहे. या हल्ल्यादरम्यान प्राप्त व्हिडिओमध्ये महाराष्ट्र राज्याच्या एका मंत्र्याचा देखील नामोल्लेख होताना दिसतो आहे. त्यात खैरनार कुटुंबीय म्हणते आहे की, तुम्ही आमचे काहीही बिघडू शकत नाही. आमचे महाराष्ट्र राज्याचे मंत्री आमच्या सोबत आहेत. आमच्या विरोधात पोलिसात तक्रार दिल्यास मंत्री साहेब लगेच पोलीस ठाण्यात फोन करून प्रकरण मिटवतील. तर मोरे कुटुंबीय म्हणते आहे की, जनतेने मंत्र्यांना लोकांना मारहाण करण्याचे आदेश देण्यासाठी निवडून दिले आहे का, ते पण आम्ही बघतो, असा नामोल्लेख या भांडणादरम्यान होताना दिसतो आहे. संबंधित घटनेचा तपास पोलीस निरीक्षक यशवंतराव शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नवनाथ रसाळ, के. ई. पवार हे करीत आहेत. या प्रकरणी पाच आरोपींना अटक करण्यात आली असून पुढील तपास आभोणा पोलिसात सुरू आहे.
महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, आभोना, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.